Pune शहरामधल्या सर्व धार्मिक प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांचं पोलिसांकडून सर्वेक्षण होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं सर्व धार्मिक प्रार्थना स्थळांवरील भोंग्याच्या आवाजासंदर्भात निर्देश दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर Pune शहरातील प्रार्थना स्थळांवरील अधिकृत तसंच बेकायदेशीरपणे भोंग्यांची माहिती संकलित करण्याचे आदेश देण्यात आले. Pune शहरातील विविध प्रार्थना स्थळांवर एक हजार आठशे तीस भोंगे असल्याची माहिती पोलिसांकडे आहे. Pune शहरामध्ये एक हजार मंदिरांवर भोंगे आहेत, तसंच एकशे तीस चर्च आणि दोनशे बौद्ध विहारांवर सुद्धा भोंगे आहेत, तर ती तीनशे मशिदी आणि त्याचबरोबर एकशे पन्नास दर्गा आणि पन्नास मदरशांवर भोंगे असल्याची पोलिसांकडे माहिती आहे आणि पोलिसांच्या सर्वेक्षणातून ही माहिती समोर आली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, धार्मिक स्थळांवर जे भोंगे आहेत त्याचं Pune पोलिसांकडून सर्वेक्षण केलं जात आहे.
Zee चोवीस तास.